तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या संडे व्लॉगमध्ये. आणि आज आपल्या बहीण मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहे पुण्याला. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघ बघायलाच भेटेल काय काय झालं काय नाही. मजा लय केली आम्ही लोकांनी, ते पण बघा तुम्ही. चला.
राम राम. आपल्या मंडळ शिवशक्ती मंडळाचे सदस्य रुपेश राऊत यांच्या मोठ्या बहिणीचा अं, विवाह सोहळा दिनांक रविवार दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अं, अं, घोडेगाव येथे पार पाडण्यात येणार आहे. तर सर्वांनी येण्याचे आग्रहाचे निमंत्रण त्यांनी केले आहे. टीप सकाळी सहा वाजता असरबा मेट्रो स्टेशन इथून बस सुटेल आणि सर्वांनी आग्रहाचे निमंत्रण आहे. तर धन्यवाद अं, रुपेश राऊत यांनी निमंत्रण दिल्याबद्दल.
धन्यवाद. चाललंय मिसळपाव खाणं झालंय. म्हणजे आता ब्लॉग मी let चालू केलाय खूपच.
आता बिल बिलचे.
तर काही आता शॉपिंग वगैरे झालेली आहे बघा. आणि हे घेतलंय
भाई नाद आहे नाद.
आणि चप्पल दाखव, सगळं दाखव. अयो ह्या चप्पला कोणी घेतल्यात?
ते पण दाखव. हे मी घेतलं.
ही ह्यानी घेतली, इथं ह्यानी घेतली. पकड आता. ह्यानी पण सेम घेतलेली, अशीच घेतलेली. ह्याची दाखव, आरमानी दाखव आता.
शुभम.
किती टाइम. आणि इथून घेतलेलं आहे हे सगळं.
नाद मॅन्सी.
हा, आरमानी घेतलेली आहे. आणि इकडे आता आम्ही जस्ट आपलं नाश्ता के- मिसळपाव खायला आलेलो.
मिसळ जेवण झालं.
हा, तेच मिसळ खायला आलेलो. आता मिसळ बिसळ वगैरे खाऊन झालेले, आता घरी जाऊ आणि भेटू. जस्ट आम्ही पोहोचलेलो इकडे परत.
आठ झाल्या, पॅन्ट मावना.
पॅन्ट मावा नाही
कशामुळे? त्याला हे दाखव.
तर आता जस्ट आलेलो. आता थोडा वेळ आम्ही पबजी खेळू. झूम करते. थोडा वेळ आम्ही पबजी खेळू आणि मग त्यानंतर परत घाटकोपरला जाऊ. मग आता डायरेक्ट घाटकोपरला जातानाच भेटतो. अरमानी घ्यायला चाललेलो आम्ही घाटकोपरला आणि मग परत आता जाणार आहे चालत चालत. आपलं व्हाईट शर्ट घ्यायचंय ना आम्हाला, त्यामुळे परत जाणार आहे. अं,
सर्वांनी सर्वांनी माझ्या मित्राला लाईक आणि फॉलो सर्व दोन्ही करायचं, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचे.
शुभमची गाडी आहे. हा.
तू आज्ञा मेन्सवेअरला जाणार आहे नंतर.
मला आता अण्णा दाखवतो कोण आहे कोण आहे. सारखं पहिल्या ब्लॉगपासून मी करतो अण्णाकडे जायचं, अण्णाकडे जायचं. आज दाखवतो मला अण्णा कोण आहे. आलेलो आम्ही कपडे घ्यायला, कपडे म्हणजे एक्सचेंज करायला. आणि मला पण पॅन्ट घ्यायची, त्यामुळे आलेलो आहे. पॅन्ट पण घेऊ आता आणि या भाईला शर्ट पण घ्यायचे.
त्याला पण दाखव.
अरे हा, चालूच आहे काय ड्रायव्हर.
हा, ही वाली
शर्ट पण घेतो आम्ही, दाखवतो. चला, पोचलेलो ते चालूच ठेवतो. शर्ट घ्यायला पण आलेलो इकडं कुमार. आता बघू, इकडे जाऊन शर्ट बघतो आम्ही. आता पोरांना व्हिडिओ कॉल करून करून विचारतोय घ्यायचंय की नाही.
एक्सेल आहे ना?
हे शर्ट फायनल केले आता. आता सगळेच आम्ही घेतोय हे सगळं. आता हे शर्ट फायनल केलेलं आहे, आता घेतोय आम्ही. घेऊन झाल्यानंतर परत भेटू. शर्ट वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे आमचं. आता अण्णाकडे चाललो, अण्णाकडे पानायला कटिंग कटिंग आणायला चाललोय, कटिंग आणायला.
अण्णा अण्णाचं लग्न बघायचं ना तुम्हाला?
तू पुढे बघ. तर अण्णाकडे आपण आलेलो आहे आणि आपला रॉयलला पान चाललेलं आहे इकडं.
सबस्क्राईब कर चॅनलला.
चाललंय चाललंय काम चाललंय. आता झालेले कटिंग पण घेऊन आमची झालेली, तोंड बघायचं. आता कटिंग खा घेतलेली आहे आम्ही लोकांनी. आता घरी चाललोय डायरेक्ट. आता संध्याकाळचा काय प्लॅन वाटत नाही आमचा कुठे जायचा. संध्याकाळी काय होईल ते दाखवेल आम्ही तरी. आणि हाच ब्लॉग आम्ही संडेला पण जॉईन करणार आहे. तर चाललोय आम्ही आता घरीच जातोय. आता घरी जाऊनच भेटतो डायरेक्ट, घरी जाऊनच भेटतो आता डायरेक्ट. तर नमस्कार, आम्ही परत आलेलो आहे. केस बिस कापून एकदम मस्तपैकी. मगाशी घाटकोपरवरून कपडे घेतले आम्ही, आता डायरेक्ट आलोय. आता याला परत शर्ट घ्यायचंय. त्याच्या हाताला कुत्रा चाटला म्हणून हा असा हातावर बसलाय.
त्याला येतात बिस्लेरी आणायचा.
कुत्रा बघा तिकडे आता. एक तर आता आम्ही जाऊ, हर्ष हर्ष आल्यानंतर आम्ही जाऊ कपडे घ्यायला आणि मग तिथ- तिथून परत जाऊ घरी.
हे लावल्या
हर्षला फोन केला इकडं.
आठ अकरा हजार नऊशे.
हॅलो.
मी आम्ही बसलो, आपण जिथे बसलो ना कट्ट्यावर.
ते रील्स करायची नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये.
बघा आमचा
हे इकडं बघितलं का तू? घालला ब्लॅक मॅचिंग.
आलाय आता हर्ष कामावरनं डायरेक्ट इकडे आलाय. आता ह्याला पण वाटतं घ्या, ए, तुला घ्यायचं शर्ट नवीन?
शर्ट, अरे शर्ट घेतले माझ्या भावाने, पण आता बघूया आपण घालून गे- जरा घरी गेल्यावर. जरा अवतार बघा आमचा असा.
अवतार बघ त्याचा कसा झालाय.
आम्हाला
आता दाट
ए, तुझी कितीची फ्लिपफ्लॉप आहे?
आम्हाला बोलतोय.
हा.
फ्लिपफ्लॉप कितीची घेतली?
साडेसहाशे.
किती?
साडेसहाशेची फ्लिप फ्लॉप बघा.
पीपीएस काय ते शू काय लिहिलंय?
बघ तू टाकून बघ ना याच्यावरती गुगलला.
नायकी वापरतो आणि ऍडिडास वापरतो.
सकाळ मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या संडे व्लॉग मध्ये. आज बघा, आज आम्ही चाललोय लग्नाला. आमची गाडी येते आता. आता गाडी आल्यावर दाखव.
ते
तर आता आम्ही गाडीत आलेलो आहे, आपली गाडी आलेली आहे, बसलो आता आम्ही गाडीत पण निघालेलो पण. इकडे शुभमदा बसलाय, इकडे विकी बसलाय, इकडं इकडे ओमकारदा बसलाय.
डॅडी डॅडी पुढे डॅडी.
हा हो का, इथे गाणे वाजवायला बसलाय. हा, आणि इकडे प्रसादा बसलाय.
डीजे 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 राहुल.
त्याला मग अर्ध्या रस्त्यात जे काय काय होईल, आम्ही जिथे थांबेल ते सगळं दाखवत राहू आम्ही तुम्हाला. एक बार एक बार आपल्या दादा.
हा, लावा पाठीमागच लावा.
इकडं बघा
महेशाचा फोटो लावला का मागं?
नाही, सतीश सतीश पवार.
शुभम दा, महेश महेशाची गाडी आहे इकडं.
ये माझी बॅग इकडेच राहू द्या.
आता आमच्यातला एक जण जातोय. अरे खोला ना भाऊ,
ए नीचे कर ना.
आमच्यातला हा जातोय आता.
Bye bye guys.
ते त्याच्या दादीची दादींची गाडी आहे पुढे.
ए, माझी बॅग आहे ना, बॅग इथेच राहू.
हा महेश दादा आमचा. इकडे इकडे शुभम दादा दादी आणि इकडे फॅमिली बसली आतमध्ये सगळे.
बाय बाय.
ही आमची गाडी, ही शुभमदाची गाडी आणि ही आपली सानू. हाय कर इकडं इकडे इकडं.
वाशी रोड आपला वाशी इकडे टोल नाक्यापाशी आम्ही. बाकी बस वीस सगळी गेलेत पुढं. बसच्या आधी बसच्या आधी पोहोचायचं आम्हाला. च- चला मा थांब जरा इथे इथे. चला मग आता निघतो आम्ही लोक आता. शिवम दादा गेल्यावर आम्हाला एवढी भारी जागा होती ना मागे बघा.
असं बसलोय आम्ही कसं.
मांडी घालून बसले. शुभम दादा thank you. हे बघा पुढे दिसतील तुम्हाला, नाही दिसणार पण आम्हाला दिसतायत. त्यांची गाडी गेलेली आमच्या आम्हाला ओव्हरटेक करून पुढे.
हे चालूच राहील मग.
भेट झालेली आमची. आता परत अजून एकदा भेट. आता बसवाल्यांसोबत भेट करायची आहे.
बाई बसला पण करणार ओव्हरटेक, बाई बसला पण ओव्हरटेक करणार बाई.
सगळ्यात आधी पोहोचणार आम्ही, सगळ्यात आधी.
थांबायचं नाही.
गाणे बघा. चला आता घाटात गेल्यावरच भेटूया आपण डायरेक्ट.
एक दोन तीन.
सगळ्यांचे टाक. हा टाक. बरोबर आलं सर. तिकडे घाटात ना एक मंदिर आहे, तिकडे जा- जाताना कॉईन टाकायचं असतं.
झालं गेलं सांगतोय.
एखादा. आणि लय थंडी आहे बाबा गावाला. किती वाजले? साडेआठ वाजलेत. खूपच थंडी आहे. आम्ही गारटलोय पूर्ण.
तिघांमध्ये देता आणि चौघांमध्ये दिला.
सीएनजी भरायला. अं, हे काय जरा डिस्कशन चाललंय आणि पुढे जाऊन आता नाश्त्याला पण थांबू. पुढे
ते आपण बोलला की तुमच्या आठ प्लेटा काढून बस बस मी कवर.
पुढे जाऊन ना- आता डायरेक्ट नाश्ता करायला थांबू कुठेतरी, ते दाखवेल आता पुढे जाऊ. एकविरेचा गेट
आता उठले. नाही आता बंद केलं.
परत भेटलेला आहे आम्हाला.
अरे मग ब्लूटूथ कनेक्ट असेल मोठ्या.
मिसळ खायला थांबलेलो इकडं आम्ही म्हणलं नाश्त्याला.
ओके.
नाश्त्याला थांबलो इथं मिसळपाव खायला. चला सगळ्यांनी चालू केलंय,
अरे अरे हळू बोलतोय, लय हळू बोलतोय, लय हळू बोलतोय.
मी पण चालू करतो. भेटू खाऊन.
मिसळपाव आमच्याच मिसळपाव हा मस्तपैकी मस्त मिसळपाव.
मिसळ खाय मिसळ मिस मिसळ खायला थांबलो आम्ही इकडे इकडे.
हळू बोलतोय हे लॉगर नाही.
तरी बघा माझ चाललंय सगळ्यांचं. तिखट मिसळ चाय पितोय.
ए कसं करायचं? तिखट लागतं मग मी ना. ए काकडी बुडून खा ना. ए काकडी बुडवून याच्यामध्ये चायमध्ये.
नाश्ता करून झालेला आहे आमचा, आता निघायची तयारी. दाखवलं हा, आपण गाडी काढतोय तिथं. काय चल मग आता कुठे भेटायचं? आता हॉलला. नाश्ता विष्टा करून निघालेलो आता. आता डायरेक्ट हॉलला जाऊन थांबणार. हा परत आलेला. आता आम्ही जस्ट पोहोचलेलो आहे हॉलवर, बघू शकता.
महेशजी भास्कर आणि अनिकेतजी ढेरंगे पाटील दोन्ही मान्यवरांचं आमच्या टोकणे राऊत
आणि हा नवरीचा भाऊ
लाडका
परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असा स्वागत केलं जात आहे. माननीय दरम्यानच्या कालामध्ये प्रमोद टोकणे पाटील आपण सुद्धा उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
सर बघा ना इकडे जरा, फोन ठेवा साईडला. आणि दोघं माग
वा,
प्रदीपजी अशोकराव मोदी साठून
भाऊ खूप लाजाळू आहे, बघू शकता.
आलात मान्यवर, आपण आठवण ठेवा साठून लक्षात
हॉलवर आता जस्ट पोहोचलेलो आम्ही.
त्याला जेवणाला सध्याला आम्ही नाश्ता वगैरे केलाय,
ठेवा, सर्वांनी जायचं आहे. मंजुरी भोजन
हा
तर दहा पंधरा मिनिटांतर आम्ही जेवायला जाणार आहे.
ठेवलं तेव्हा सुरुची भोजन चालू झालेलं आहे.
भोजन कक्ष बघा.
सुरुची भोजनाचा आस्वाद आपण सर्वांनी त्या ठिकाणी घ्यावा.
थोड्याच वेळात सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. आपण जाऊ भेटू भोजन कक्षामध्ये.
तर लग्न तर साडेपाचच आहे, आता वाजलेले अडीच. आता बघू पुढे काय ते कसं. हा प्रसाद बुटे, हा ओंकार गांडळ आपला बसलेला इकडे मस्त आहे की. हा आपला चव्हाण, हा आपला रावलदान.
पूर्ण पुढपर्यंत जा, पुढपर्यंत.
एकदम व्हाईट शर्ट सगळ्यांनी घातलेले आहेत बघा. हा शुभम आणि हा विक्की. आता सगळ्यांनी व्हाईट शर्ट घातलेले आहेत, कपडे बिपडे चेंज केलेले आहेत सगळ्यांनी.
ऋषी व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लय भूक लागली चव्हाणला. चव्हाण, ए भूक लागली ना? चेहरा बघा कसा उतरलाय त्याचा. तुला बोललो चुकून येतो, चुकून नाही आलेलं. गारे का पाणी?
पोरं जमली काम करू करू.
बेड बीड उचललेत पोरांनी.
आपल्या शिवछत्रपती कार्यकर्ते महेश शेठ गोखले यांचे आगमन झाले आहे. तर थोड्याच वेळात त्यांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यावा असं आम्ही इच्छितो. आल्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभार आहे. राम राम.
आता चाललो आम्ही भोजनाला, जेवायला चाललोय आता आम्ही.
सुरुची भोजन कक्ष, सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायला आपण भोजन कक्षात चाललोय.
काय करतो? भोजन जेवणाची व्यवस्था पण एकदम भारी केलेली आहे.
कॅमेरा फिरवून आण जरा.
विक्की तिकडे बसले.
ते अर्धे मंडळी अर्धे मंडळी तिकडे बसले. तर आता आपण सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायला भोजन कक्षामध्ये आलो. सर्वप्रथम काळजी घ्या, शर्ट आपलं व्हाईट आहे, जेवणावर शर्टावर डाग नाही पडला पाहिजे जेवणाचा. आणि पाहू शकता जेवणामध्ये इथे मीठ आहे, ठेचा आहे लसणाचा, भाजी पनीरची भाजी आहे, गुलाबजाम आहे, हा बटाटा वडा आहे आणि इथे पापड आहे, पाप, पापड आहे, हा पापड आहे हा, आणि इथे पुरी आहेत आणि हे वरण भात आहे आणि इथे गुलाबजाम आहेत स्पेशली स्वीट मध्ये. अशा प्रकारे आपण आता सुरुची भोजनाचा आस्वाद घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेझेंट पॉकेट आता भरून झालेले आमच्या सगळ्यांचे.
मग तेव्हा बसलेत कोण नाही का
आता जस्ट नाव वगैरे लिहून पण झालेले. लिहितो हा. चुप रे, काय पण काय म्हणू नको.
पहिलं भरलं. अरे नाही, सगळं भरलेलं बघतो का बाबा परत.
दे दे दे. अशी का अशी अशी अशी.
तुदेश
नवीन नवीन जॉईनिंग झाली.
नवीन नवीन जॉईनिंग झाली.
हा तिकडे बघ, एवढं नाही,
गीता माझा मंगळ कार्यालयामध्ये आले. आपली पाहुणे मंडळी बघा फोटोशूट करण्यासाठी इथं खूप सारी पाहुणे मंडळी खूप सारी जमले आणि आता थोडा वेळ फोटोशूट झालेला आहे आपलं. आणि आता विकी चोत विकी चोत आता फोटो विकी चंद विकीजी विकीजी सिंग विकीजी सिंग आता फोटो काढत आहे. आणि हा आपला एक शुभमजी फोटो काढत आहे.
एक फोटो नाही काढतात त्याला.
पाहू शकता शुभमजी शिंदे फोटो काढत आहेत.
मी करणार आहे.
बघा त्यांचे कॉलर बघा, त्यांचे गॉगल बघा, त्यांची टोपी बघा, बघा, त्यांचा हात बघा, त्यांचा पाय बघा.
हात बघा.
हे बघा, खूप सारे केस बाहेर आले आणि आता थोड्या वेळात प्रसाद बुटे यांनी आपलं फोटो सेशन संपवलंय. काय वाटतं तुम्हाला फोटो सेशन संपवल्यावरती, कसं वाटतं तुम्हाला?
हो.
जिथे ओमकारची गांडा फुल जे लुक जो मारलेला आहे त्यांचा आवडता लुक कलर कॉम्बिनेशन करून आले, कलर कॉम्बिनेशन करून आलेत आणि पाहू शकता इथे
पीछे से ऊपर. काय मस्ती चालली बघा. इकडं हॉल आहे.
इथे बाकी उडाली.
हा काय स्माइल. हा चाललो आता बाईकने, बाईक वरून फिरायला कुठेतरी. आमचा गावचा मित्र भेटलेला आहे आम्हाला.
लागतंय आता काय बोलतो, वापरलंच नाही, घरी जाऊन लावू का?
तो आलोय धरणावर आम्ही. खाली फोन गेला तर त्या पट्ट्यावर चाललो आता आम्ही. या वरच्या पट्ट्यावर, व्हाईट सफेद पट्टा आहे ना, याच्यावर चाललो आता. चला.
हा बस.
मागच्या साईडला
पाणी जर
मागच्या साईडला आलो आता. व्ह्यू बघा भाई.
नाही नाही दिसत काय
राहू दे इथं, कारण आपल्या धरणाच्या मागच्या साईडला आलेलो आहोत आम्ही.
पाटामध्ये पाटामध्ये आलं
काय नाही, पडलं पडलं आलो बघून आम्ही.
खाली जे असतं ना तासा बिसा.
तुम्हीच टाकता दारू.
परतीचा प्रवास आता दोन अजून फोटो बिटो काढू आम्ही आणि जाऊ परत आपल्या हॉलवर. चार वाजलेत, पाचचं लग्न आहे, पोचू पाच वाजेपर्यंत.
तुम्ही असा हॉर्न लावणार आहे का?
इकडे व्ह्यू चांगला इकडे व्ह्यू चांगला असल्यामुळे इकडे आलो आम्ही परत फोटो काढायला. फोटो काढू आणि जाऊ हॉलवर.
वा घ्या.
हा रोड भीमाशंकरला चाललो हॉलवर आम्ही आता. नवरी नवरीचा भाव तयार झालेला आहे एकदम टापटीप.
स्वागत होत असताना या दोन्ही परिवाराचे
लग्न आता थोड्याच वेळात चालू आहे.
आणि
चला.
हे आपला एक समोरून दे ना कोणातरी फोन मध्ये.
टोपी चांगली दिसते ना?
सगळं चांगलं असतं. हा शुभम गाडीचे स्टिकर बनवतो इकडं त्याच्या. हो हो.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट भी मिल गया.
नेवरीची गाडी आहे.
गोडेगावला इकडे येऊन बनवतो. गाडी मुंबईला आहे.
ते सगळे सगळे दिसत.
नाद नाद. आता परतीचा प्रवास चालला आमचा. आता घाटात मध्ये शूट करू, जर का काय दिसण्यासारखं असेल तर, नाहीतर डायरेक्ट ब्लॉग आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि आणि काल आमचा छोटा एक्सप्रेस सोडला ऍक्सिडेंट झाल्यामुळे मला व्हिडिओ एंड करता आला नाही, तर आता मी एंड करतोय व्हिडिओ. चला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपला काल ऍक्सिडेंट झाल्यामुळे कोणाला काही जास्त लागले नाही देवाच्या कृपेने, ते सगळ्यात चांगलं झालेलं आहे. चला, भेटू पुढच्या ब्लॉगला.